नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बुधवार दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी शेअर मार्केट मराठीच्या ॲपविषयी थोडक्यात माहिती देतो आणि त्यानंतर आजच्या विषयाला सुरुवात करूया. शेअर मार्केट मराठीचं ॲप आता अँड्रॉइड आणि iOS अशा दोन्हीही प्लॅटफॉर्ममध्ये उपलब्ध आहे. तुम्ही इथे तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून इन्स्टॉल केलंय का? जर केलं नसेल तर आजच करा. याचं कारण असं आहे की शेअर मार्केट मराठीच्या सर्व सर्व्हिसेस आता ॲपच्या माध्यमातून उपलब्ध आहेत, ज्यामध्ये शेअर मार्केट मराठीचे फ्री कोर्सेस, प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्सेसचा समावेश आहे. जर तुम्हाला हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करायचं असेल तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तसंच कमेंट सेक्शनमध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. कमेंट सेक्शनमध्ये जी पहिलीच कमेंट आहे, पिन कमेंट, त्यामध्ये तुम्हाला दोन्ही अँड्रॉइड आणि आय ओ एसच्या लिंक उपलब्ध आहेत. तिथे जाऊन तुम्ही ते ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करू शकता. तर हे झालं आपल्या ॲपविषयी. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज मंगळवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली आणि उद्या बुधवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टी फिफ्टीचा पाच मिनिटाच्या टाइम फ्रेममधला चार्ट ओपन केलाय. आता आज पाच मिनिटाच्या टाइम फ्रेम मधला चार्ट का ओपन केलाय ते मी थोडक्यात सांगतो. त्यापूर्वी आज प्राइस ॲक्शन कशी झाली ते आपण समजून घेऊया. आज थोडंसं गॅप अप ओपन झालं होतं. त्यानंतर काय झालं, त्यानंतर आपल्याला सेलिंग बघायला मिळालं. त्यानंतर काय झालं, त्यानंतर आपल्याला एक बाउन्स बघायला मिळाला. त्यानंतर काय झालं, त्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा सेलिंग बघायला मिळालं. त्यानंतर एक छोटा बाउन्स पुन्हा बघायला मिळाला, परत एकदा सेलिंग बघायला मिळालं आणि त्यानंतर एक बाउन्स बघायला मिळाला. ओके, आता ही जी प्राइस ॲक्शन मी तुम्हाला इथे दाखवली आहे अशीच्या अशी प्राइस ॲक्शन मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेली होती. जे सदस्य नियमित हे व्हिडिओ बघतायत त्यांना ही प्राइस ॲक्शन बघायला मिळाल्यानंतर अनेकांनी मला आज मेसेज करून सांगितलं की काल सर तुम्ही जसं सांगितलं डिक्टो तसंच्या तसं आज मार्केटमध्ये निफ्टीमध्ये मुवमेंट आम्हाला बघायला मिळाली. काल मी तुम्हाला सांगितलं होतं की पहिल्यांदा थोडं सेलिंग येईल, नंतर मात्र रिकव्हरी येऊ शकते. याचं कारण असं आहे की आज निफ्टीची एक्सपायरी होती. ओके, मी काय करतो, तुम्हाला ज्या सदस्यांनी बघितलं असेल त्यांना आठवत असेल, मात्र जे नवीन सदस्य असतील त्यांच्यासाठी आपण काल काय सांगितलं होतं ती अगदी एक मिनिटाची क्लिप मी तुम्हाला ऐकवतो. हा कालचा व्हिडिओ आहे, तुम्ही इथे बघू शकता की इंडेक्सचं Astro विश्लेषण अकरा अकरा दोन हजार पंचवीस साठीचं आहे. एपिसोड नंबर नऊशे सहा आहे. तुम्ही सुद्धा यूट्यूबवर जाऊन चेक करू शकता, आपल्या चॅनलवर तो व्हिडिओ उपलब्ध आहे. तोच व्हिडिओ मी आता थोडासा फुल स्क्रीन करतो आणि तुम्हाला प्ले करून दाखवतो. ह्याच्या पुढचा आवाज जो येईल तो माझा कालच्या व्हिडिओमधला असणार आहे. ते झाल्यानंतर आपण मग पुढचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. आता पुढचा आवाज हा कालच्या व्हिडिओतला इथपर्यंत खाली येईल आणि त्याच्यानंतर एक छोटासा बाउन्स येईल कुठेतरी आणि मग पुन्हा एकदा किंमत खाली जाऊ शकते. अशा प्रकारे आपल्याला हे सेलिंग होताना बघायला मिळेल. त्यानंतर काय होईल, त्यानंतर कदाचित उद्या रिकव्हरी सुद्धा होईल. याचं कारण असं आहे की उद्या निफ्टीची एक्सपायरी आहे, त्यामुळे उद्या निफ्टीमध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते आयडियली मला काय वाटतं ते मी तुम्हाला सांगतो. तर पहिल्यांदा आपल्याला सेलिंग बघायला मिळेल, ओके. त्यानंतर एक छोटासा बाउन्स आपल्याला बघायला मिळेल आणि त्यानंतर पुन्हा एकदा सेलिंग बघायला मिळेल आणि त्यानंतर पुन्हा बाउन्स बघायला मिळेल. अशा प्रकारची मुवमेंट आपल्याला इथे बघायला मिळू शकते. ही प्राइस ॲक्शन लक्षात ठेवा. आणखीन पुढे गेलं तर असं होऊ शकतं आणि परत वर गेलं तर इथे डब्ल्यू पॅटर्न बनू शकतो. तर अशा प्रकारची प्राइस ॲक्शन आपल्याला उद्या बघायला मिळण्याची शक्यता आहे. तर ते आप ओके, म्हणजे काल मी जसं सांगितलं होतं की पहिल्यांदा खाली येईल, काय होईल, सेम त्या पद्धतीची प्राइस ॲक्शन आपल्याला आज बघायला मिळाली. आणि तेच मी तुम्हाला इथे आता हे बंद करून टाकतो आणि तेच मी तुम्हाला आत्ता इथे पाच मिनिटाच्या टाइम फ्रेमवर दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि कालच मी सांगितलं होतं की उद्या पहिल्यांदा सेलिंग होईल आणि त्यानंतर रिकव्हरी येईल. याचं कारण सुद्धा सांगितलं होतं की आज एक्सपायरी आहे आणि त्यामुळे ही रिकव्हरी आपल्याला बघायला मिळेल. जे आत्मा कोर्सचे सदस्य आहेत त्यांना ही सर्व प्राइस ॲक्शन लक्षात आली असेल. पहिल्या बॅचच्या सदस्यांना हे शिकवून झालेलं आहे, थोडंसं प्रॅक्टिकल त्यांचं व्हायचं बाकी आहे, पण त्यांच्या हे लक्षात आलं असेल की कशा प्रकारे मी सांगितलं होतं आणि हे प्रेडिक्ट कसं करायचं असतं. तर जर तुम्हाला सुद्धा हे अशाच पद्धतीनं प्रेडिक्ट करायला शिकायचं असेल तर तुम्हाला आत्मा कोर्सला ॲडमिशन घेणं आवश्यक आहे, जो आपल्या ॲपमध्ये उपलब्ध आहे. त्यामध्ये आपण ॲस्ट्रॉलॉजी, ॲस्ट्रॉनॉमी, टेक्निकल ॲनालिसिस आणि मॅथमॅटिक्स या चार शास्त्रांना एकत्र करून मार्केटमध्ये प्रेडिक्शन कसं करायचं आणि मार्केटमध्ये पुढची मुवमेंट कशी होणार हे कसं ओळखायचं हे त्या कोर्समध्ये शिकवलं जातं. सहा महिन्याचा मोठा कोर्स आहे. एकदाच तुम्हाला त्याच्यासाठी गुंतवणूक करायची आहे. एकदा गुंतवणूक करून तुम्ही आयुष्यभर त्याचा फायदा करून घेऊ शकता. हे थोडंसं मार्केटिंग करणं आवश्यक पण होतं, कारण मी हे दररोज तुम्हाला इथे मोफत सांगतो देखील आहे की कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते. तर आता हे झालं, मुवमेंट कशा प्रकारे झाली, मार्केटमध्ये खूप चांगली रिकव्हरी आलेली आहे. आता आपल्याला इथून पुढे वर जात असताना आता मी काय करतो, ह्या ज्या काही लेवल्स आहेत ह्यांचं आता महत्त्व संपलेलं आहे. काल मी सांगितलं होतं, मी तुम्हाला थोडक्यात परत एकदा दाखवतो त्या लेवल्स ठेवून. काल तुम्हाला काय सांगितलं होतं, ही लेवल फार महत्त्वाची आहे. पंचवीस हजार पाचशे पंच्याहत्तरच्या खाली टिकायला लागलं की मग पंचवीस हजार पाचशे पंचावन्न, पंचवीस हजार पाचशे तीस ह्या लेवल आपल्याला बघायला मिळतील आणि त्यानंतर आपल्याला काय होईल, मग डब्ल्यू पॅटर्न म्हणून तेजी होईल असं मी तुम्हाला सांगितलेलं होतं. त्या पद्धतीनं त्या मुवमेंट झालेल्या आहेत. आता आपण काय करूया, या सर्व लेवल्स काढून टाकूया आणि ज्या लेवलचं आता महत्त्व फारसं राहिलं नाही. आता ही खालची लेवल सुद्धा ह्याचं महत्त्व संपलंय, ह्या लेवलचं सुद्धा आता महत्त्व तसं संपलंय, त्यामुळे ह्या लेवल काढून टाकूया. आता उद्या काय होऊ शकतं, आपण जर इथे बघितलं तर वरच्या बाजूला एक रेझिस्टन्स झोन आपल्याला दिसतोय, बरोबर. हा जो बाउन्स यायचा होता नॉर्मली शॉर्ट टर्म मध्ये जेवढा बाउन्स अपेक्षित होता तेवढा आज येऊन संपलेला आहे. आपण इथे ते चेक पण करू शकतो आणि तुमच्या आता लक्षात येईल की साधारणपणे आपण जर इथे बघितलं तर पंचवीस हजार सातशेच्या थोडंसं खाली पंचवीस हजार सहाशे पंच्याण्णव पासून पंचवीस हजार सातशे पंच्याऐंशी पर्यंत, म्हणजे हा जो नव्वद पॉईंटचा एक रिजन आहे, एक जो आपल्याला झोन आहे, हा झोन आता रेझिस्टन्स झोन आहे. अपेक्षित काय आपल्याला, अपेक्षित असं आहे की ह्या एरियामधून कुठेतरी आपल्याला खालच्या बाजूला छोटंसं तरी का होईना एम पॅटर्न म्हणून एक थोडंसं सेलिंग, एक प्रॉफिट बुकिंग आपल्याला बघायला मिळणं अपेक्षित आहे. अर्थात एक गोष्ट लक्षात ठेवायची की नेहमी मी सांगताना सांगताना दोन शक्यता सांगत असतो, तर इथे सुद्धा आपल्याला दोन शक्यता आहेत. उद्या समजा काय झालं, उद्या थोडंसं आणखीन वर जाण्याची शक्यता आहे, हे पण मी सांगतोय का ते बँक निफ्टीचं विश्लेषण करताना तुमच्या लक्षात येईल आणि त्यामुळे थोडंसं वर जाईल. पण ते वर जाताना जर पंचवीस हजार सातशे पंच्याऐंशीच्या वर टिकलं तर मात्र काय होईल, मग निफ्टी फिफ्टीमध्ये बाय ऑन डिप्सचं मार्केट बघायला मिळेल आणि मग निफ्टी फिफ्टी आणखीन बरंच वर जाताना आपल्याला दिसू शकेल. मग वर जात असतानाची मोठी टार्गेट काय आहे, पंचवीस हजार आठशे पंच्याहत्तर आहे. जर समजा सातशे पंच्याऐंशीच्या वर टिकलं तर पंचवीस हजार आठशे पंच्याहत्तर, पंचवीस हजार नऊशे नव्वद पर्यंत सुद्धा जाऊ शकतं. अर्थात हे काही असंच्या असं वर जाणार नाही, हे पण मी तुम्हाला सांगतो. तिथे प्राइस ऍक्शन होऊन जाणार. ती प्राइस ऍक्शन कशी होईल ते आपण रोज थोडं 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 समजून घेऊया. मात्र सध्या काय दिसतंय, सध्या ही वरची टार्गेट येण्यापूर्वी ह्या एरियामध्ये थोडंसं उद्या सकाळी ओपन गॅपअप होईल किंवा ओपनिंग नंतर थोडंसं वर जाईल, कारण बँक निफ्टीमध्ये अजून टार्गेट बाकी आहे म्हणून हे वर जाईल असं म्हणतोय. आणि त्यानंतर जर आपल्याला प्रॉफिट बुकिंग यायला लागलं तर मग आपल्याला इथे असा एम पॅटर्न दिसू शकतो आणि एक छोटंसं प्रॉफिट बुकिंग आपल्याला बघायला मिळेल. तर अशा प्रकारचं चित्र आता आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. तर त्यामुळे जर ह्या एरियामध्ये हा जो लाल रंगामध्ये बॅकग्राऊंड करून दाखवलाय साधारणपणे पंचवीस हजार सहाशे पंच्याण्णव ते पंचवीस हजार सातशे पंच्याऐंशी या एरियामध्ये कुठे जर एम पॅटर्न दिसला तर थोडंसं आपल्याला प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं, ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. थोडंसं सेलिंग येऊ शकतं.
आणि जर पंचवीस हजार सातशे पंच्याऐंशीच्या वरच टिकलं तर मात्र आठशे पंच्याहत्तर, नऊशे नव्वद हे जी वरची टार्गेट दिली आहेत त्या दिशेनं हळूहळू वाटचाल होऊ शकते, बाय ऑन डिप्स होऊ शकतं. मात्र इथून जर सेलिंग आलं तर कदाचित थोडं सेलिंग मोठं पण येऊ शकतं. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायची. हे झालं निफ्टीचं अनालिसिस. आता आपण बँक निफ्टीकडे येऊया. बँक निफ्टीमध्ये सुद्धा त्याच पद्धतीनं सर्व गोष्टी झाल्या, त्यामुळे तेच तेच परत सांगत नाही. उद्या काय होऊ शकतं ते आपण बघूया. तर बँक निफ्टीमध्ये ना अजून वर जात असताना आपल्याला शॉर्ट टर्म मधली काही टार्गेट येणं बाकी आहे. पहिलं टार्गेट आहे अठ्ठावन्न हजार दोनशे तीस, पण मला असं वाटतंय की अठ्ठावन्न हजार दोनशे ऐंशी पर्यंत सुद्धा जाईल. म्हणजे उद्या ओपन झाल्यावर साधारणपणे अठ्ठावन्न हजार दोनशे तीस, दोनशे ऐंशी, तीनशेच्या दरम्यान आपल्याला निफ्टी बँक कमीत कमी जाऊ शकते असं वाटतं. जर पुढच्या टार्गेटपर्यंत गेलं तर अठ्ठावन्न हजार तीनशे साठ पर्यंतही जाऊ शकतं, अठ्ठावन्न हजार चारशे पंचावन्न पर्यंतही जाऊ शकतं. तर थोडंसं वर जाण्याची शक्यता आहे, वरची टार्गेट अजून बाकी आहेत बँक निफ्टीमध्ये. म्हणून मी तुम्हाला सांगताना सांगतोय की निफ्टीमध्ये सुद्धा उद्या पहिल्यांदा थोडी तेजी होऊ शकते. इथे सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवा की हे जे टार्गेट आहे दोनशे ऐंशी हे मोठ्या टाइम फ्रेमवरचं आहे, हे छोट्या टाइम फ्रेमवरचं आहे. तर ही दोन्ही टार्गेट पहिली पहिली टार्गेट आहेत, त्यामुळे ती येण्याची शक्यता आहे आणि म्हणून दोनशे तीस दोनशे ऐंशी टच होण्याची शक्यता जास्त वाटतेय. त्यानंतर फायनल टार्गेट शॉर्ट टर्मचं अठ्ठावन्न चारशे पंचावन्न आहे, बरोबर. तर त्यामुळे कदाचित काय होईल, इथपर्यंत जाऊन एक एम पॅटर्न बनू शकतो असं आपल्याला आत्ता वाटतंय. पण जर काही कारणामुळे असं झालं नाही आणि इथे ह्या एरियामध्ये एम पॅटर्न बनला नाही आणि इथून तेजी झाली आणि अठ्ठावन्न हजार पाचशे पस्तीसच्या वर जर किंमत टिकायला लागली तर मग बँक निफ्टीमध्ये सुद्धा आपल्याला आणखीन मोठी तेजी बघायला मिळण्याची शक्यता आहे. आणि मग खूप वरची मोठी टार्गेट आहेत, सगळ्या टार्गेटचा आत्ता विचार सुद्धा करण्यात अर्थ नाही आहे. अठ्ठावन्न हजार सातशे नव्वदचं टार्गेट आहे, त्याच्या वर गेलं तर मग एकोणसाठ हजार एकशे पंधराचं टार्गेट सुद्धा आहे. पण एवढ्या मोठ्या टार्गेटचा आज विचार करण्यात अर्थ नाही, कारण शॉर्ट टर्ममध्ये आपल्याला हा एरिया दिसतोय, ह्या एरियापर्यंत साधारणपणे जाऊ शकतं आणि त्यानंतर मग थोडंसं प्रॉफिट बुकिंग येण्याची शक्यता दिसते. तर इतकाच आत्ता आपल्याला सध्या विचार करायचा आहे. तर माझ्या मते तुम्हाला आता बँक निफ्टीचं सुद्धा विश्लेषण लक्षात आलं असेल. आपण जाऊया आता सेन्सेक्सच्या विश्लेषणाकडे. सेन्सेक्समध्ये काय झालंय बघा, सेन्सेक्समध्ये आपल्याला लॉंग टर्मचं पहिलं टार्गेट टच झालंय. निफ्टीमध्ये बघितलं तर काय दिसतंय, इथे सुद्धा लॉंग टर्मचं पहिलं टार्गेट टच झालंय. बँक निफ्टीमध्ये मात्र लॉंग टर्मचं पहिलं टार्गेट अजून वर आहे, शॉर्ट टर्मचं सुद्धा पहिलं टार्गेट अजून वर आहे. त्यामुळे बँक निफ्टी थोडंसं आपल्याला वर घेऊन जाईल आणि त्यामुळे निफ्टी आणि सेन्सेक्स सुद्धा उद्या ओपनिंग नंतर थोडंसं वर जाण्याची शक्यता आपल्याला लक्षात ठेवायची आहे.
सेन्सेक्समध्ये आता काय होऊ शकतं? सेन्सेक्समध्ये पहिलं टार्गेट टच होऊन आपण थोडंसं खाली आलोय. पहिलं टार्गेट आहे त्र्याऐंशी हजार नऊशे पंधरा. इथे सुद्धा लक्षात ठेवा, हा जो एरिया आहे ना, हा एरिया आपल्याला फार म्हणजे काळजीपूर्वक ह्याच्यामध्ये विचार करावा लागणार आहे. हा एरिया रेझिस्टन्सचा आहे. ओके, आणि त्यामुळे जर समजा इथेच कुठेतरी एम पॅटर्न बनला तर मात्र एक प्रॉफिट बुकिंग येईल, आणि जर समजा ही लेवल चौऱ्याऐंशी हजार दोनशे दहाची ब्रेक होऊन वर टिकलं तर मात्र बाय ऑन डिप्स होईल आणि मग वर जाताना मोठी मोठी टार्गेट्स आपल्याला बघायला मिळू शकतात. चौऱ्याऐंशी हजार पाचशे, त्याच्यावर गेलं तर चौऱ्याऐंशी हजार आठशे ऐंशी अशी टार्गेट. मग अर्थात ते खूप लांबचा विषय आहे, पण सध्या आपल्याला जे दिसतंय तो ह्या एरियावर फोकस करणं आवश्यक आहे, तो म्हणजे त्र्याऐंशी हजार नऊशे पंधरा ते चौऱ्याऐंशी हजार दोनशे दहा. इथे मला असं वाटतंय की थोडंसं ह्या एरियात गेल्यावर एक एम पॅटर्न म्हणून एकदा प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं. तर हे झालं उद्यासाठीचं तीनही इंडेक्समधलं विश्लेषण. आता आपण या व्हिडिओच्या शेवटच्या भागाकडे आलोय आणि जाता जाता मला तुम्हाला सांगायचं आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या साहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या व्हिडिओला लगेच लाईक करत जा. व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही प्रश्न असतील, शंका असतील किंवा तुम्हाला मला काही सांगायचं असेल तर ते कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा. त्याचसोबत आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. मात्र जाण्यापूर्वी जे नवीन सदस्य आहेत त्यांच्यासाठी मला काही महत्त्वाची माहिती सांगायची आहे. आपल्या ह्या ShareMarket Marathi प्लॅटफॉर्मसाठी आपले काही व्हॉट्सअप आणि टेलिग्रामचे ग्रुप आहेत, तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. आपलं ॲपसुद्धा डाउनलोड करून इन्स्टॉल करू शकता, त्याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये आहे. ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण तीन लेवलमध्ये दिलं जातं. पहिली लेवल आहे FreeCourse, दुसरी लेवल आहे प्रीमियम ग्रुप आणि तिसरी लेवल आहे पेड कोर्सेस. तर अशा तीन लेवल आपल्याकडे उपलब्ध आहेत. कोणत्याही लेवलविषयी तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर हे लाल रंगामध्ये दोन अक्षरात दोन शब्दात जे हे लिहिलंय हा कोड वापरा, FreeCourse, आणि असा दोन शब्दाचाच व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवा. रिप्लायमध्ये तुम्हाला फ्री कोर्सेसची माहिती सांगितली जाईल. प्रीमियम ग्रुपसाठीच्या सुद्धा तसंच आहे.
या सर्व गोष्टी फ्री कोर्सेस आपले ॲपमध्ये उपलब्ध आहेत. प्रीमियम ग्रुपची मेंबरशिप सुद्धा ॲपमध्येच घेता येते आणि आपल्या सर्व पेड कोर्सेसचे ॲडमिशन सुद्धा ॲपमध्येच घेता येते. तर फ्री कोर्सेसमध्ये आपले तीन कोर्स आहेत. एकदम तुम्हाला बेसिकपासून शिकायचं असेल तर शेअर मार्केट स्टार्टर कोर्स आहे. सुरुवातीच्या सर्व संकल्पना व्यवस्थित समजून सांगितलेल्या आहेत. नव्यानं ज्याला शिकायचं असेल त्याच्यासाठी अतिशय उत्तम कोर्स आहे. फ्री कोर्स आहे याचा अर्थ अगदी काहीतरी बेसिक सांगितलंय आणि थातुरमातुर केलंय असं नाहीये. बऱ्याच ठिकाणी कुठेही पेड कोर्समध्ये शिकवलं जात नाही, इतकं विस्तारानं आणि इतकं व्यवस्थितपणे ह्या सर्व कोर्सेसमध्ये शिकवलेलं आहे. बेसिक तुम्हाला येत असेल तर मग टेक्निकल अनालिसिस शिका. टेक्निकल अनालिसिसमध्ये सुद्धा इतक्या प्रकारे आपण सर्व इंडिकेटर समजून सांगितलेले आहेत की ज्याचा वापर तुम्ही अगदी सोप्या पद्धतीनं मार्केटमध्ये विश्लेषण करण्यासाठी करू शकता. एकदा तुम्हाला ह्या दोन कन्सेप्ट झाल्या की मग तुम्हाला इच्छा होते की ट्रेडर व्हायचं आहे, तर आपला तिसरा कोर्स आहे मला ट्रेडर व्हायचं आहे, हा सुद्धा आपल्याला अतिशय उत्तम कोर्स आहे. हे तिन्ही कोर्स फ्री कोर्स आहेत, आपल्या ॲपमध्ये उपलब्ध आहेत आणि ह्याच क्रमानं जर केलेत तर तुम्हाला मार्केटविषयी खूप चांगली माहिती होऊ शकते. तर हे झालं आपल्या चॅनलविषयी, आपल्या प्लॅटफॉर्मविषयी. तुम्ही ह्यापैकी ग्रुप आणि ॲप हे नक्की त्याचे जे ऑप्शन्स आहेत ते डिस्क्रिप्शनमध्ये जा, डिस्क्रिप्शनमध्ये सर्व ऑप्शन तुम्हाला उपलब्ध आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.